आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
सांगली मतदारसंघातून महिला फॅक्टर संकल्पना राबवत लोकसभेच्या निवडणुकीचा सुवर्णाताई गायकवाड उद्या भरणार फॉर्म. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मॅडम फॅक्टर ही अनोखी विकासाची संकल्पना राबवत दलित, अल्पसंख्याक, महिला व अल्पसंख्याकांच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड उद्या दिनांक अठरा एप्रिल रोजी निवडणूक आयोगाकडे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. घराणेशाहीचे राजकारण व लोकविकासाच्या नावाखाली स्वतःचे भले करणाऱ्या नेत्यांना मतदारसंघातील बराचसा वर्ग वैतागलेला दिसत आहे. सत्तेत नसताना देखील आपल्या मतदारसंघातील सुखसोयी, न्याय हक्कासाठी लढणाऱ्या सुवर्णाताई गायकवाड यांची उमेदवारी महिला, दलित, अल्पसंख्याक, आदिवासी या घटकांचा विकास करणार अशी चर्चा सुरू आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी दास सकटे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.